नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ आपल्या जीवनातल्या खूप महत्त्वाच्या संदर्भात आहे. म्हणजे सांगायचं असं की माणसाच्या आयुष्यात पैसा सगळंच नसतं, पण पैसा खूप काही असतं, बरोबर की नाही? जीवन जगण्यासाठी माणसाला पैशाची गरज असतेच. तर तुमच्यापैकी प्रत्येकाला मला असं वाटतं की पैशाची गरज नक्की असणार. आणि आजकाल महागाई एवढी वाढली आहे की एकट्याच्या कमाईवर आपले स्वप्न तर सोडा, पण गरजासुद्धा पूर्ण होत नाहीत कधी कधी. आणि म्हणून मला अशा लोकांना एक सुवर्ण संधी द्यायची आहे, ज्यांना कुणाला full time part time job करायचा असेल तर त्यांच्यासाठी माझा एक सल्ला आहे. तुम्हाला जर जॉब करायचा आहे तर दादर येथील कोहिनूर बिल्डिंगमध्ये 46व्या माळ्यावर एक वेळेस व्हिजिट करा. खूप छान कंपनी आहे. मी 4च महिने झालं जॉब करते तिथं. मला एवढं चांगलं वाटतं आणि एवढी चांगली अर्निंग आहे माझी की त्याचं रिझल्ट म्हणून तुम्हाला सांगते, मला ट्रॉफी मिळाली, ट्रॉफी. आणि मला आनंद झाला की मी तुम्हाला माहिती आहे मी तुमच्याबरोबर शेअर करते ते. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही कुठूनही असाल, गावावरून असाल, मुंबईतून असाल तर वेल अँड गुड, पण गावचे असाल तरीही येऊ शकता. कंपनी एक दिवस तुमचं राहण्याचा खाण्याचा पूर्ण सोय करू शकते. एक वेळेस व्हिजिट द्या, बघा कसं वाटतं ते. आणि खरंच खूप चांगलं आहे, छान आहे. तुम्हाला आता मी इथं काही खोटे आश्वासन तुम्हाला खोटं वाटेल, इथं तुम्हाला जास्ती जर सांगितलं तर तुम्हाला खोटं वाटेल, त्यामुळे तुम्ही एक वेळेस व्हिजिट करा आणि खरंच करा जॉब हा, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होतील मला असं वाटतं, कारण माझे होत आहेत खरंच. आणि तुम्हाला करायचं आहे ना जॉब, तर मला एक वेळेस मेसेजमध्ये हो करायचं आहे म्हणून सांगा, मी तुम्हाला माझा नंबर देईल आणि मग मी सांगेल तसं या तुम्ही, मी तुम्हाला पूर्ण मदत करेल. चला, धन्यवाद.